The Daily Update News.
भाजपच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा शैला मिर्झापूर यांनी प्रभाग क्रमांक चोवीस मधून नगरसेवक पदासाठी आज आपला निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ देशपांडे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शैला मिर्झापूर यांच्या यवतमाळच्या लोहार परिसरात महिला सक्षमीकरण केंद्र असून जवळपास या ठिकाणाहून सहाशे ते सातशे महिलांना लघु उद्योगाचं प्रशिक्षण देऊन महिलांना रोजगार उपलब्ध करून देत आहे. भाजपकडून सुरुवातीपासून दावेदारी पक्की मानली जात आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
निवडणुकीच्या रिंगणात रस्ते, पाणी, लाईट्स, त्या व्यतिरिक्त घरकुल, त्याचप्रमाणे त्यांच्या त्या प्रत्येक महिलेच्या हाताला, युवकाच्या हाताला काम देणे खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक प्रभागा प्रभागातून युवकावर आणि महिलांवर जर काम केलं तर त्या महिलेच्या हाताला काम आणि युवकाच्या हाताला सुद्धा काम मिळेल. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या जीवनावश्यक गरजा आहेत त्यासुद्धा आपल्याला पूर्ण करता येईल. या दृष्टीने मी या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.